नाशिक शहरातील पाथर्डी गावातील नरहरी नगर परिसरात मोकाट कुत्र्यांनी हौदोस घातला असून या मोकाट कुत्र्यांनी दोन चिमुकल्यांवर जीवघेणा हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले आहे. सुदैवाने नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चिमुकल्यांचा जीव वाचला आहे. सदर दोन्ही चिमुकल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. सदर मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की नाशिक शहरातील पाथर्डी गावात नरहरी नगर येथे राहत असलेल्या किशोर रमेश जगताप यांच्या घरी कोपरगाव येथून पाहुणा म्हणून आलेल्या स्वराज अनिल दीक्षित वय वर्ष सहा या चिमुकल्यावर आज मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास तो घराबाहेर खेळत असताना त्याच्यावर तीन ते चार मोकाट कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केला असल्याची घटना घडली आहे. स्वराज याने आरडाओरडा केल्याने त्याच्या आजीने तसेच शेजारील नागरिकांनी धावत येत त्या मोकाट कुत्र्याच्या तावडीतून स्वराजला सोडवले आहे. सुदैवाने नागरिक धावून आल्याने त्याचा जीव वाचला आहे. स्वराज हा कोपरगाव येथील पत्रकार अनिल दीक्षित यांचा मुलगा असून तो त्याच्या आजीसोबत आत्याच्या घरी आलेला होता. दुपारचीच घटना ताजी असताना रात्री दहा वाजेच्या सुमारास त्याच परिसरात राहणारे गोडसे कुटुंब जेवण झाल्यानंतर फिरण्यासाठी घराबाहेर पडले असता या मोकाट कुत्र्यांनी तीन वर्षाच्या कस्तुरी गोडसे या चिमुकलीवर जीवघेणा हल्ला करत तिच्या डोक्याला चाव घेत तिला गंभीर जखमी केले आहे. सदर चिमुकलीला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अशा घटना नाशिक शहरासह जिल्ह्यात वारंवार घडतात, मात्र महानगरपालिका प्रशासन याकडे का दुर्लक्ष करते हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला असून जर स्वराज आणि कस्तुरी या चिमुकल्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले असते तर त्याला कोण जबाबदार? महानगरपालिका कोणाचा जीव जाण्याची वाट पाहते का, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. तरी महानगरपालिकेने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांची होत आहे.
तर आम्ही वॉकिंगला जात होतो. जात असताना मुलं पळत होते एकमेकांच्या मागे. तेवढ्यात एक कुत्रा आला, त्याच्या मागे अजून दोन तीन कुत्रे आले. परत त्या ताई वाचवायला गेल्या त्या मुलीला, त्या मु त्या ताईंना पण कुत्रा चावला. तर ते कृपया करून त्या कुत्र्यांचं काहीतरी करावं हीच थोडी नम्र विनंती आहे.
यामध्ये को- लहान मुलगी वगैरे कोणी जखमी झालाय का?
लहान मुलगी जखमी झाली सर, तीन वर्षाची मुलगी आहे, तिला खूप चावलं आहे.
बोला. काय नेमका घटना घडली होती?
आज दुपारी तीन वा अडीच वाजेच्या सुमारास स्वराज अनिल दीक्षित हा मुलगा बाहेर खेळत होता, तर ते कुत्रे आले. पाच ते सहा कुत्रे होते. त्या तीन कुत्र्यांनी इतका हल्ला केला की मुलाला अक्षरशः इतकं काही तोडलेलं आहे. तर जर काही कमी जास्त जर झालं असतं तर या घटनेला जबाबदार कोण?
पालिका यांनी याची दखल घ्यावा. नाही जर घेतली तर आम्ही उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही,
इथं मोर्चा आणू.
नाही तर मोर्चा आणू.
दुपारी घटना, मुलगा बाहेर गेटच्या गेला आणि मोकाट कुत्र्यांमुळे एक पिसाळलेलं कुत्रा असावं किंवा मोकाट कुत्रे असल्यामुळे लहान मुलाला पकडलं गेलं आणि तीन चार कुत्र्यांनी त्याच्यावर अटॅक केला.
एकंदरीत आपण महानगरपालिकेकडे काय मागणी करणार?
मागणी तर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा ही आमची मागणी आहे. तर मी स्वतःच नाही तर गल्लीतले बरेचसे लोक त्याबद्दल सांगू शकतील की इथे खूपच मोकाट कुत्रे सुटलेले आहेत आणि साधारणतः सोडले जातात की काय या इलाक्यामध्ये हे सांगता येत नाही.
याआधी देखील काय अशा वारंवार घटना घडलेल्या आहेत?
या देखील अगोदर काही घटना घडल्या नाही, पण आज सकाळी अशी घटना घडली की एक वासरू लहान त्याला पकडलं गेलं आणि दुसरं जे काम चालू आहे साईडला त्या साईडच्या माणसावर सुद्धा अटॅक त्या त्या कुत्र्याने केला आणि याला तर अक्षरशः लोळवलं जमिनीवरती. पण वाचता वाचता ते आमचं नशीब भाग्य थोर की तो वाचला आहे.